नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने डाळ कांदा. त्यासाठी आपण तूर डाळ एक वाटी 2 तास भिजत ठेवले. त्यानंतर जेवढी भिजवलेली डाळ आहे तेवढा कांदा, आलं, लसूण आणि कढीपत्ता बिडाच्या तव्यामध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिऱ्याची फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकून त्यामध्ये कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर लसूण, त्यानंतर आलं हे टाकून एक थोडंसं मऊ झाला कांदा की जास्त भाजायचा नाही आहे, त्यामध्ये आपण भिजवलेली तूर डाळ निथळून टाकायची. ही रेसिपी ही पाणी न घालता केली तर जास्त चविष्ट लागते. शक्यतो भिजवलेली डाळ आणि मीठ आणि कांद्यातलं जे पाणी आहे त्याच्यावर आपण शिजवली तर खूप सुंदर लागते, त्यामुळं शक्यतो पाणी घालू नये. त्यानंतर आपण थोडासा हिंग, हळद आणि चवीनुसार यात मीठ टाकायचं आहे आणि हे झाकून ठेवून एक 5 मिनटं त्याला वाफ येऊन द्यायचे. असं 2 वेळा केल्यावर साधारण एक 70 ते 80% डाळ शिजली की त्यामध्ये आपण कोल्हापुरी लाल तिखट किंवा कांदा लसूण चटणी घालून परत वाफ देऊन यायचे. झाला आपला डाळ कांदा हा तयार होतो. शक्यतो पाणी नाही घातलं तर चवीला छान आणि प्रोटीन त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंटने भरपूर अशी ही डाळ कांद्याची रेसिपी पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा भाज्या उपलब्ध नसतात तेव्हा अतिशय चमचमीत आणि खूप सुंदर चविष्ट अशी लागते. त्याचबरोबर शरीरासाठी पण प्रोटीन रिच आणि फायटोन्यूट्रिएंट रिच अशी ही रेसिपी होते. आपण यात थोडंसं कोथिंबीर घातली आणि त्याचबरोबर ज्वारी आणि नाचणीची भाकरी, त्याचबरोबर ताक, थोडंसं सॅलेड आणि हा डाळ कांदा. अगदी शेतकऱ्यांचं हे या दिवसातलं अगदी शेताच्या बांधावरचं नेहमीचं जेवण म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीने असा हा डाळ कांदा शिजला की आपण खायला घेऊ शकतो. आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करा आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.